नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत हेल्दी ब्रेकफास्ट यामधली एक मस्त ओट्स चिला ही रेसिपी.
तर त्याच्यासाठी आपण आता ओट्स ओट्स घेऊन त्याची आपण पावडर केली आहे, तर ते आपण अर्धा कप घेतोय.
पावडर केली आहे. आधी दोन मिरच्या किंवा तुमच्या आवडीप्रमाणे आणि सहा लसूण पाकळ्या, ह्याची थोडीशी हां नाही आहे
हे आपण आवडत असतील तर लसूण पाकळी, तसं पण अगदी कंपल्सरी काही नाही आहे ते. ते आपण विपिंग करून घेऊया,
ती थोडीशी आपण अर्धवट अशी विपिंग करून घेऊया मिरची आणि लसूण.
किंवा तुमच्याकडे मिरचीचा ठेचा असेल तरी तो एक टीस्पून घातला तरी पण चालेल.
चालेल.
हो
आणि मग आता ह्याच्यातच आपण सगळं घालूया ना ओट्स वगैरे, म्हणजे मग ते छान विपिंग होईल करून.
हो. त्याच्यामध्ये आपण हे ओट्सची पावडर, हां आपण अर्धा कप ओट्स घेतले.
अर्धा कप,
प्रमाणबद्ध रेसिपी आपण शिकवतो त्यामुळे आपण अर्धा कप घेतले आणि त्याची पावडर करून घेतली फक्त.
त्याच्यामध्ये एक टेबलस्पून गव्हाचं पीठ, पाव कप दही, अर्धा टीस्पून मीठ,
मीठ आहे,
पाव टीस्पून आपण बेकिंग पावडर घातली, पाव टीस्पून सोडा घातला
बेकिंग सोडा,
आणि एकच पिंच आपण गरम मसाला घालूया.
पण जास्त फ्लेवर नको त्याला आपल्याला, अगदी थोडासा फ्लेवर पाहिजे.
हां, आणि अर्धा कप पाणी. आणि याचा आपण
हे विपिंग करून आता ह्याचं विपिंगच करून घेऊया आपण. छान हे आता आपलं सगळं मिक्स करून छान असं बॅटर तयार झालं आहे. ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर तर घालूच या, पण ह्याच्यामध्ये भाज्या वगैरे सुद्धा घातल्या तरी सुद्धा हो हरकत नाही अगदी.
हम्म घातल्या तरी हरकत नाही आहे.
म्हणजे
आत्ता आपल्याकडे कोथिंबीर भरपूर आहे, त्यामुळे आपण भरपूर ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया.
हो भरपूर कोथिंबीर घालूया. आणि आपण ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं, म्हणजे तो
हां, आणि ह्याला दहा मिनिट आपण रेस्ट करायचं आहे ना, रेस्ट आहे.
हा रेस्ट करूया. हो थोडंसं ते असं फुलून येईल ना छान.
हम्म
हां तर त्याला एकसारखं एकजीव करूया आणि आपण ह्याला दहा मिनटं रेस्ट करू.
रेस्ट करूया.
तोपर्यंत आपण आपला पॅन तापवून घेऊया. तोपर्यंत होतातच दहा मिनटं त्याला.
हम्म
हां अगदी फास्ट होणारी रेसिपी आहे.
रेसिपी आहे.
आणि पौष्टिक.
म्हणजे फक्त तुमच्याकडे कोथिंबीर, मिरची आणि लसूण घरी असला तर तुमची ही, आणि ओट्स बहुतेक आता सगळ्यांकडे असतात, कारण सगळेच हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, तर त्यामुळे सगळ्यांच्याकडे ओट्स हे असतातच.
आणि हां, सगळ्यांच्याकडे असतातच. हो, असतात.
बरेच जण ओट्सचं उपीट करतात, बरेच ह्याचे पदार्थ ओट्सचे होतात ॲक्च्युली, त्यामुळे हे नक्कीच घरी असणार आहे सगळ्यांच्या.
हो हो, होतात. हो. आता आपलं हे ओट्स चिलाचं बॅटर एकदम मस्त फ्लफी असं तयार हां तयार झाले.
दहा मिनटं झाली ना,
दहा मिनटं आपला याला रेस्ट केलं तर तर हे छान झाले. तर आता आपण ह्याचे चिला घालून घेऊया मग.
तवा तापत ठेवूया.
हो
तव्याला ब्रशिंग करून घेऊया आपण.
हो, अगदी कमी तेल, खूपच कमी लागतं.
कमी लागतं.
हां, कमी लागतं, म्हणजे पौष्टिक म्हणजे पौष्टिक होतं.
<laughs>
<laughs> कारण खूप पण गरम केला की लगेचच निघून येईल.
हम्म, नग निघून येतील.
हां, त्यामुळे आपण आता तो हां मीडियम गॅसवरती गरम झालेला आहे.
मग घालू का
मिनी चिलास.
मिनी चिलास?
<laughs>
नाही, आणि मुलांना असं जरा काहीतरी अट्रॅक्टिव्ह असलं की छान वाटतं ना.
ते हो,
इवन आपण काही म्हणजे कोणी आपल्याकडे आले तर एवढं मोठे देण्यापेक्षा हे छोटे छोटे चिला दिले तर छान दिसतात पण छान.
छोटे छोटे द्यायला हां छान दिसतंय. हो हो
आणि ह्याच्यावर झाकण ठेवूया आपण, म्हणजे मग
हो, झाकण हो. ते साधारण दोन मिनटं झालेत आपले.
झालेत. हां हां, आणि तेल पण जरा स्प्रिंकल करूया,
हां, मस्त जाळी पडली त्याला, एकदम मस्त. थोडंसं अगदी.
तेल किंवा बटर काय जे असेल ते.
हां, बटर, तूप काही हवं असेल ते थोडंसं आपण त्याला मस्त ब्राऊन कलर आला आहे.
थोडंसं बटर पण आहे आपल्याकडे, बटर पण थोडंसं लावू, म्हणजे खरपूस असं आणखीन टेस्टी होईल ते थोडंसं.
हां, बटर लावूया. हो, आणि टेस्ट वाटणार, <laughs> टेस्ट वाढणार. हो
जाळी पण छान पडली ना याला, अगदी मस्त जाळी पडली.
हो. आता छान दोन्ही बाजूनी मस्त असे खरपूस भाजून झालेले आहेत आपले.
खरपूस छान भाजून गेले.
साधारण तीन चार मिनिटांमध्ये होत आहेत अगदी.
हम्म, होतात.
हो, पटापट होत आहेत अगदी. तर आपण हे काढून घेऊ.
थोडासा गॅस बारीक करूया, काढून घेऊया.
हो हो. आता आपण परत पुढची बॅच सगळी करून घेऊया हे.
हम्म, पुन्हा थोडंसं ग्रीसिंग करून घेऊया.
हो, थोडंसं.
तर आपले हे सगळे चिलास तयार आहेत. साधारण मला ते नऊ दहा चिले तयार झालेले आहेत आपले.
हं.
तर आता मी हे काढते.
मग वाट कशाला बघायची आहे, लगेच तयारच आहेत. कोणत्याही वेळेला तुम्ही हे खाऊ शकता, करू शकता. आणि आज आपण मस्त असे अगदी हेल्दी ओट्स चिला केलेले आहेत आणि मस्त हे छान जाळीदार, फ्लफी आणि हलके फुलके असे झालेले आहेत एकदम.
हे हो हो छान आहेत अगदी मस्त असे सॉफ्ट आहेत एकदम.
तर आपण मित्रमैत्रिणींना पण सांगूया आपल्या की ही एवढी सोपी रेसिपी आहे कर आणि तो कोणीही करू शकता.
रेसिपी आहे आणि पौष्टिक. हो.
त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा, आम्हाला कॉमेंट्स द्या आणि नक्की ही रेसिपी करून बघा. आणि आजची ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
तसेच आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.